दुबईतील 12 वर्षीय जैनम आणि 10 वर्षीय जीविका ही असामान्य मुलं सध्या भारत दौऱ्यावर आहेत. त्यांच्या या दौऱ्याचा उद्देश मॅजिकल सायन्सचे धडे तसंच लहान वयात व्यवसाय कसा सुरू करावा हे मार्गदर्शन करणं हा आहे. त्यांच्या प्रवासानं संपूर्ण महाराष्ट्रात एक नवा इतिहास घडवला आहे आणि त्यांना मिळालेला प्रतिसाद अत्यंत प्रेरणादायी आहे. या मुलांनी केवळ आपल्या कौशल्याच्या जोरावरच नव्हे, तर आपल्या धैर्याच्या, समर्पणाच्या आणि आदर्शाच्या आधारे देखील भारतीय जनतेवर छाप सोडली. विज्ञानाची गोडी निर्माण करणारे अद्वितीय कार्यक्रम. जैनम आणि जीविका यांनी आपल्या दौऱ्यात मॅजिकल सायन्स या विषयावर विशेष कार्यक्रम घेतले.
आपको ऐसा नहीं करना है, आपको ट्राई करना है. क्या करना है? और हमारा फोर्थ रूल है, फोर्थ, कि आपको दोस्तों के बीच में बात नहीं करना है, क्योंकि हम कुछ यहाँ पे सीखने के लिए आए हो. ओके?
विज्ञान एक अवघड आणि जटिल विषय म्हणून ओळखला जातोय, परंतु या मुलांनी या विषयाला सोप्या शब्दात आणि प्रॅक्टिकल उदाहरणांच्या माध्यमातून समजावून दिलाय, ज्यामुळे मुलांना विज्ञानाची गोडी लागली. यासाठी त्यांनी मुलांना आकर्षित करणारे रासायनिक प्रयोग, भौतिकीच्या संकल्पना तसंच जैविक विज्ञानाची उदाहरणं दिली आहेत. त्यामुळे मुलांच्या मनात विज्ञानाच्या प्रती गोडी निर्माण व्हावी, ज्यामुळे ते भविष्यातील संशोधन आणि नवकल्पना यांच्याबद्दल उत्सुक झाले. इतक्या लहान वयात या मुलांनी व्यवसायाची सुरुवात करून एक नवीन इतिहास रचलाय. त्यांच्या या व्यवसाय प्रवासात त्यांनी बऱ्याच अडचणींचा सामना केला, परंतु जिद्द आणि आत्मविश्वास यामुळे त्यांना यश मिळालंय. त्यांच्या या व्यवसाय अनुभवाचं मार्गदर्शन त्यांनी त्यांच्या कार्यक्रमांमधून इतर मुलांना दिलंय. लहान वयात व्यवसाय कसा सुरू करावा, त्यात येणाऱ्या अडचणींवर कशी मात करावी हे त्यांनी सोप्या आणि प्रॅक्टिकल पद्धतीनं समजावून सांगितलंय. त्यांच्या लहान वयातील या व्यवसायाच्या प्रवासामध्ये त्यांनी विविध क्षेत्रामध्ये आपलं कौशल्य दाखवलंय.
ओके, तो कुछ आपको निकालना है तो अंदर को जाना चाहिए. ओके, तो यहाँ पे क्या हुआ, छोटे छोटे जब दोन फर्स्ट लोग ने किया, दोन दोन कौन आए थे एंड नहीं अभी कौन आए? हाँ, और एक
जीविका केवळ 10 वर्षाची आहे. तिनं आपल्या व्यवसायाच्या सुरुवातीसाठी काढलेल्या अनोख्या कल्पनांचं कौतुक केलं जात आहे.
जीविका जैन, मैं इंडिया एक 50 डे मिशन पे आई हूँ मेरे दोस्तों को मदद करने के लिए. ये सब स्टार्ट हुआ 2020 में, जब मैंने एक चैलेंज लिया कि मैं 50 डेज में हमारा जो कि जैनिज्म का रिलीजियस बुक रहता है आगम, उसमें एक बुक है, उसके अंदर भी एक बुक है प्रतिक्रमण. तो मैंने वो 50 डेज में लर्न किया और मुझे हिंदी पढ़ते नहीं आता है, तो मम्मी ने हमें हर वर्ड हिंदी का इंग्लिश में प्रोनाउंसिएशन में लिख के दिया.
और वह संस्कृत के वर्ड्स थे. फिर 2022, 2 साल बाद में हमने चैलेंज लिया कि हम 50 डेज में 50 बुक्स लर्न करेंगे और वो हमारी कॉमिक बुक्स नहीं, बट हमारे time management, stage fear, body expressions, eye movements, hand gestures, ऐसे बुक्स पढ़े थे. फिर 2023 हमने सोचा कि इंस्टेड हर 2 साल चैलेंज लेने के पीछे हम हर साल चैलेंज लेते, तो हमने चैलेंज लिया कि हम 50 डेज में 50 अलग अलग स्किल्स लर्न करेंगे. फिर 2024, ये साल हमने सोचा इतना नॉलेज गेन किया है, इम्प्लीमेंट भी कर दिया है, अब उसका क्या? फिर हमने याद किया भारत माझा देश आहे, तो हम हमारे बैक पैक्स करके इंडिया आए एक 50 डे मिशन पे हमारे दोस्तों को मदद करने के लिए, क्योंकि हम हमारे सीक्रेट्स दोस्तों के साथ शेयर करते हैं और पेरेंट्स के साथ भी. तो पेरेंट्स के साथ तो हमारी सीक्रेट्स है, बट हमको दोस्तों के साथ भी शेयर करना है. तो हम इंडिया आए एक 50 डे मिशन पे दोस्तों को मदद करने के लिए, हमारा नॉलेज शेयर करने के लिए और उनका लाइफ में इम्प्लीमेंट नवे नवे चीज़ें सीखने सिखाने के लिए आए इंडिया. Thank you.
जैनमने देखील आपल्या व्यवसायाच्या सुरुवातीसाठी नवे दृष्टिकोन शोधले आहे.
मैं हूँ JAINAM Jain, YouTuber and co founder of 1XL. आप सब सोच रहे होंगे मैं यहाँ क्यों आया हूँ आज आपके सामने बोलने के लिए. मैं आया हूँ इंडिया एक 50 डे मिशन पे, जहाँ हम अलग अलग सिटीज़ में जाकर हमारा नॉलेज शेयर करते हैं कि कैसे हमने मेरा हॉबी मेरा करियर बनाया, जीविका ने कैसा उसका बिजनेस शुरू किया जब वो सिर्फ 9 साल की उम्र थी, और हम साइंस एक्सपेरिमेंट्स भी करते हैं ताकि स्टूडेंट्स को साइंस के कॉन्सेप्ट आसान तरीके से समझ जाए. अब जब हम इंडिया आए थे, हमारे पहले 2 दिन ज़्यादा इवेंट्स नहीं थे, हमारे पास 0 के करीब इवेंट्स थे. बट जैसे जैसे 1, 2, 3 इवेंट्स हुए, वैसे वैसे हमें बुकिंग आने लग गए. हमने 120 से ज़्यादा इवेंट्स करने वाले हैं ये 50 डे मिशन के अंत तक, और हमें 200 से इवेंट्स कैंसिल करने पड़े क्योंकि वो एक हमारे रूट्स के बाहर थे और दूसरा हमारे पास टाइम नहीं था. हम हमारा नॉलेज क्यों शेयर कर रहे हैं? क्योंकि हमें लोगों को मदद करना है. हमें लगता है कि हर किसी के पास एक पोटेंशियल होता है जो लोग अचीव कर सकते हो. जो अनलीश your potential होता है वो मतलब है जो आपके अंदर है वो बाहर निकालो और कुछ करो. Thank you.
ज्यामुळे त्यांनी आपल्या व्यवसायाला एक नव्या उंचीवर नेलंय. त्यांच्या या प्रेरणादायी प्रवासामुळे इतर मुलांमध्ये आत्मनिर्भरतेची भावना जागरूक होते.
आज
दुबईवरून जीविका व जैनम आले. आम्हाला वेगवेगळे प्रयोग दाखविले, त्याबद्दल खूप आवडले. प्रयोग आम्हाला आवडले. Thank you.
कन्या विद्यालय पिंपळगाव बसवंत. जैनम आणि जीविका आज आमच्या स्कूलमध्ये येऊन आम्हाला भेट देऊन गेले. त्यांनी आम्हाला वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज करून दाखवल्या. सायन्स विषयी, सायन्स जो सर्व मुलांना अवघड विषय वाटतो तो विषय त्यांनी आम्हाला सोपा करून सांगितला. सर्व मुलांना प्रोत्साहन दिले व एक त्यांचं इन्स्पिरेशन देऊन गेले. मला असे वाटते की त्यांच्या इन्स्पिरेशननी सर्व मुलं प्रगत होतील आणि पुढे आयुष्यात काहीतरी ध्येय साधण्याचा प्रयत्न करतील. हे जैनम आणि जीविका हे दोघंही 10च वर्षाचे, पण त्यांनी खूप
मला सगळ्यात पहिले ते एवढ्या लांबून आमच्यासाठी आमच्या शाळेत आले, आम्हाला एवढं सांगायला, त्यांच्या आमचे जे कन्सेप्ट आहे त्या क्लिअर करायला आले. त्यांनी जे आम्हाला जसं सांगितलं, एकदम एक्सप्लेन करून सांगितलं, ते आम्हाला इतक्यात कळालं, एकदम लवकरात लवकर कळालं. त्यांनी एकदम आम्हाला चांगलेसे एक्सप्लेन करून दिलं, ते आम्हाला खूप चांगलं वाटलं.
आम्हाला जे आले त्यांनी खूप छान माहिती दिली. त्यांचा एक युट्यूब चॅनल, त्याच्यावर कमीत कमी 100K subscriber झाले. त्यांनी सायन्सचे एक्सपेरिमेंट पण चांगले दाखवले आम्हाला. त्याच्यापासून आम्हाला खूप चांगलं काही शिकवलं त्यांनी. आणि प्लस ते दुबईवरून आम्हाला इकडं शिकवायला आले, ते आम्हाला खूप आश्चर्य वाटलं नाही का, ते दुबईवरून आमच्या शाळेत आले पिंपळगाव हायस्कूलमध्ये.
मला हा कार्यक्रम खूप आवडला. मला हे कार्यक्रम खूप आवडला.
50 दिवसात 100 कार्यक्रम करून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना प्रेरित करावं असं या दौऱ्याचं उद्दिष्ट आहे. आतापर्यंत त्यांनी 75पेक्षा अधिक कार्यक्रम करून सुमारे 50,000 विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्याचं कार्य केलंय. त्यांच्या या कार्यक्रमांना महाराष्ट्रभरातून उत्कृष्ट प्रतिसाद मिळत असून मुंबईतच त्यांना 42पेक्षा जास्त कार्यक्रम करण्याचं निमंत्रण मिळालं आहे. त्यांच्या या कार्यामुळे आज बहुतांशी विद्यार्थी आणि पालक त्यांना प्रेरणास्थान मानत आहेत.
कन्या विद्यालयात मी टीचर आहे, एक सायन्स टीचर आहे. जे आज आमच्या शाळेमध्ये जैनम आणि जीविका यांचं जे सेमिनार झालं ते खरंच आम्हाला खूप आवडलं, कारण की ते अतिशय मुलांसाठी आणि सर्वच टीचरांसाठी सुद्धा खूपच म्हणजे उपयोगी होतं. त्यांनी जे काही एक्सपेरिमेंट दाखवले ते एक्सपेरिमेंट अतिशय आवडले आम्हाला. त्या एक्सपेरिमेंटमध्ये म्हणजे मला एक विशेष असं वाटलं की आपलं जे समजा नैसर्गिक जे काही साधन संपत्ती आहे याच्यामध्ये आपण जे प्लास्टिक किंवा थर्माकॉल हे जे आपण टाकतो किंवा तो जो कचरा होतो त्याचं विघटन होत नाही आणि त्यामुळे काय होतं, आपल्या निसर्गाचं संतुलन हे बिघडून राहिलेलं आहे. तर त्यामध्ये त्यांनी जे थर्माकॉल जे याच्या मेल्ट केलं, ॲसिटॉल या केमिकल्समध्ये त्यांनी जे मेल्ट करून दाखवलं, तर ते अतिशय मला उपयुक्त असं वाटतं की कारण काय जी थर्माकोल जो कचरा आहे तो मेल्ट म्हणजे होतं, पण त्याच्यामध्ये ते पूर्णपणे डिस्ट्रॉय होतंय आणि आपल्या त्याच्यामुळे नैसर्गिक साधन संपत्तीचं जे संतुलन राखलं जातंय. हा एक्सपेरिमेंट मला फार आवडला. किंवा असे त्यांनी जे जे वेगवेगळे एक्सपेरिमेंट दाखवले होते ते अतिशय उपयुक्त आहे.
जैनम आणि जीविका या दोन लहानग्या मुलांनी पिंपळगाव हायस्कूल या विद्यालयामध्ये विज्ञानाशी संबंधित छोटे छोटे प्रयोग करून विद्यार्थ्यांची विज्ञानाबद्दलची जी उत्सुकता आहे, त्याबरोबर बरोबरच विज्ञानाबद्दलची जी भीती आहे ती आपल्या या प्रयोगांच्या माध्यमातून दूर केली. त्याचबरोबर विज्ञान या विषयाविषयी विद्यार्थ्यांमध्ये प्रेम निर्माण व्हावं यासाठी खूप मोलाचं सहकार्य केलं. आमच्या हायस्कूलमध्ये येऊन त्यांनी या वैज्ञानिक प्रयोगांच्या मदतीने विद्यार्थ्यांशी जवळीक साधली. त्याबद्दल जीविका जैन यांचा खूप खूप धन्यवाद देतो. आणि खरं पाहिलं तर त्या मुलांची मम्मी जी आहे ती या विद्यालयाची माझी विद्यार्थिनी आहे. त्यामुळे एक भावनिक नातं या मुलांचं या विद्यालयाशी होतं आणि आज हे एक्सपेरिमेंट करून त्यांनी दाखवून दिलं की आमची नाळ, आम्ही जरी दुबईत राहत असलो तरी आमची नाळ ही मातीशी जोडली गेलेली आहे आणि एक सामाजिक सलोखा निर्माण व्हावा, त्याचबरोबर एक सामाजिक प्रेरणा निर्माण व्हावी यासाठी त्यांनी या वैज्ञानिक प्रयोगांच्या मदतीने विद्यार्थ्यांशी संवाद साधला. त्याबद्दल त्यांचं खूप खूप धन्यवाद.
पडसत शाळेने आज जो हा कार्यक्रम आयोजित केला जैविक आणि जीविका यांचा, तो अतिशय माहितीपूर्ण आणि मुलांना अभ्यासासाठी उपयुक्त असा होता. त्यांना पुढे सुद्धा कुठे विज्ञानाचे प्रयोग करायचे असतील तर तो उपयोगी पडणारा आहे. मुलांनी अतिशय सुंदर दाखवले सगळे प्रयोग आणि का बरं ते प्रयोग हे होतात, का बरं बॉटलमधनं पाणी हे होत नाही, असे सगळं त्यांनी माहितीने सांगितलं. अगदी सगळं हे पटवून दिलं सगळं मुलांना प्रयोगाने. आणि आमच्या शाळेने हा प्रयोग मुलांसाठी आणि इतरही शाळा ज्या आल्या ह्या सगळ्या जवळजवळ 350-400 मुलांना याचा उपयोग होईल या कार्यक्रमासाठी.
नमस्कार, माझं नाव ममता जैन आहे. येस, आम्ही दुबईवरून आहोत, पण भारत माझा देश आहे हे कधीच आपल्या मनातून जात नाही. जेव्हा आमच्या मुलांनी आम्हाला विचारलं का आम्हाला 50 डेज काही मिशन घ्यायचं आहे आणि आम्हाला इंडियामध्ये जायचं आहे, तर आम्ही त्यांना सांगितलं, यस, तुम्ही भारतात गेलंच पाहिजे, कारण आपली संस्कृती, आपली माती आणि आपला भारत देश आपल्याला भरभरून देतो. पण आपण जेव्हा कुठं शिफ्ट होतो किंवा आपण अब्रॉडला जातो, त्या भारताविषयीची आपली कणकण कमी होते. पण जेव्हा आम्ही भारतात आलो आणि समाजाला आम्ही काही देऊ केलं, तर समाजाने पण आम्हाला खूप काही भरभरून दिलं आहे. जसं जैनमने सांगितलं, पहिले 2 दिवस आम्हाला बुकिंग नव्हत्या, पण त्याच्यानंतर समाजाने आम्हाला खूप हेल्प केली. हा मिशन आम्ही काढला, त्याच्या मागचा हेतू काय होता? याचा हेतू हाच होता का खेड्या खेड्यात, मोठ्या शहरात पण मुलांची जी पद्धत आहे, त्यांची करण्याची क्षमता आहे. आजकाल मोबाईलमुळे मुलं आपला टाइम वेस्ट करतात, इन्व्हेस्ट करत नाही. जेव्हा ते ह्या मुलांना बघतात तर त्यांना असं वाटतं का आपण पण काही करू शकतो, आपण पण पुढे जाऊ शकतो. जसे जसे आम्ही हे 30 दिवस कंप्लीट केले, खूप चांगला प्रतिसाद मिळाला.
मुलं आम्हाला विचारत होती का आम्ही पुढं कसं करायचं, आम्ही अजून काय करायचं, जैनम जीविका असे करतात, आम्हाला इतकं मोटिवेशन भेटलं आहे का आम्ही पण आजपासून चार पेज बुकचे वाचू, आम्ही टाइम मॅनेजमेंट करू, आम्ही आमची प्लॅनिंग करू. बघा, हे शब्द आम्हाला खुश करत होते, कारण कुठं ना कुठं जेव्हा आपण विचार करतो ना का आम्ही आतापर्यंत 100 पासून तर 2000 पर्यंत पब्लिकमध्ये हे मुलं बोलले आहेत. जेव्हा आम्हाला असं वाटलं का 300, 350, 500 जरी आहे आणि 3 मुलं जरी त्या विचारावर बोलतील किंवा समजतील किंवा घरी जाऊन ते सर्च करतील गुगल कॅलेंडर काय आहे किंवा जैनम जीविकांनी जे ॲप सांगितले ते काय आहे, तर त्यांच्या माइंडला चालना भेटेल आणि ते प्रयत्न ते करण्यास तयार होतील. बस आमचं इतकंच होतं का समाजाने आम्हाला खूप काही दिलं आहे, आम्ही पण समाजाचे देऊ लागतो, त्याच्यासाठी आम्ही भारतात आलो. धन्यवाद.
दुबईत राहून सुद्धा आपल्या भारत देशाचे संस्कार जैनम आणि जीविका विसरले नाही. त्यांच्या पालकांमुळे त्यांचा हा प्रवास प्रेरणादायक आहे. या लहान महान बालकांना मानाचा सलाम. संजय हिरे, Arvachin Maharashtra, नाशिक.